मुलीच्या बापाने केला मुलीच्या प्रेमवीराचा खून. कोल्हापूर येथील आपल्या मुलीचा नाद सोड म्हणून वारंवार सांगूनही ऐकण्याच्या स्थितीत नसलेला संकेत संदीप खामकर, वय वर्षे 21, राहणार पाडळी, तालुका हातकणंगले याचा शुक्रवार दिनांक 14/6/2024 रोजी रात्री 10:15च्या सुमारास बुदले मंगल कार्यालय येथील हॉटेल सह्याद्रीजवळ धारदार शस्त्राने संकेतच्या छातीवर वार करून खून केला. या प्रकरणी मुलीचे वडील योगेश सूर्यवंशी याला पोलिसांनी अटक केली आहे. अधिक माहिती अशी की संकेतच्या चुलत्याचे पेठवडगाव येथे झेरॉक्स मशीन आणि इतर साहित्याचे दुकान आहे. मुलीच्या वडिलांचे त्यांच्याच शेजारीच मोटरसायकल गाड्यांचे पंक्चरचे दुकान आहे. शेजारी शेजारी दुकान असल्याने संकेतचे व मुलीचे ओळख होऊन एकमेकांवर प्रेम करू लागले. ही माहिती मुलीच्या वडिलांना समजताच त्यांनी संकेतला आपल्या मुलीचा नाद सोड म्हणून अनेक वेळा प्रयत्न केला, पण संकेतच्या फरक पडला नाही. शुक्रवारी रात्री पुलाची शिरवली येथे मंगल कार्यालयात योगेश यांच्या पाहुण्यांचा कार्यक्रम होता. त्यावेळी संकेत मित्रांबरोबर मुलीस भेटण्यास आला असता संकेत आणि मुलीच्या वडिलात वाद होऊन संकेतला बाहेर घेऊन त्याच्यावर धारदार शस्त्राने छातीवर वार करून त्याला ठार मारून पळून गेले. यावेळी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या संकेतला उपचारासाठी त्यांच्या नातेवाईकांनी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. दरम्यान खून करून पळून गेलेला योगेश याला कर्नाटकातून पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी, पोलीस समीर मुल्ला, निलेश कांबळे यांनी केला.